नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक विद्यार्थ्यांसाठी नवीन बातमी घेऊन आलेलो आहेत की जे नवोदय एक्झाम्स, ज्यामध्ये 6वी ते 10वी पर्यंतच्या मुलांना फ्री शिक्षण आणि फ्री राहणं म्हणजेच हॉस्टेल फॅसिलिटी अवेलेबल केली जाते, त्याच्या आपण पूर्ण डिटेल्स बघूया. तर आपल्याकडे त्याच्याशी रिलेटेड स्कॉलरशिपच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत नुकत्याच. त्या बॅचेस मध्ये आपण काय काय घेतो, तर पूर्ण प्रॉपर अभ्यासाचे नियोजन आपण सांगतो की तुमच्या साध्या 6वी इयत्तामध्ये असाल, 8वी असाल, 9वी, 10वी, 7वी, कोणत्या पण इयत्तामध्ये असाल तर तुमच्या त्या अभ्यासासकट हा अभ्यास कसा करायचा हे पण आम्ही मार्गदर्शन करवतो. त्यात जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, म्हणजेच की आतापर्यंत जे पण नवोदय एक्झाम झाले किंवा स्कॉलरशिपचे एक्झाम झाले त्यामध्ये कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स आले होते त्या पेपरचा आपण अनालिसिस बघतो. त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणू, PYQ analysis, previous year questions analysis आपण घेतो. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मिळणार. जर लाईव्ह लेक्चर अटेंड करणं तुम्हाला फिजिबल नाही आहे किंवा वेळ नाही मिळत आहे तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर्स अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुमच्याकडे एक ऍक्सेस असतो. जोपर्यंत जर तुम्ही एक वेळा बघितलं, दोन वेळा बघितलं पण तुमचा कॉन्सेप्ट क्लिअर नाही होत, तुम्ही किती पण वेळा बघू शकता. पण लाईव्ह लेक्चर बघण्याचा एक असा फायदा आहे की जर तुम्ही लाईव्ह लेक्चर बघाल तर जो टीचर शिकवत आहे तुम्ही त्यांना कमेंट करून डाऊट्स विचारू शकता, तेव्हा लाईव्ह तो एक फायदा आहे. आणि रेकॉर्डेड लेक्चर्स मध्ये मग तुम्ही तिथे आपली कमेंट सोडून मग तिथे पण डाऊट विचारू शकतातच. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा आपण मोफतच अवेलेबल करवतो. म्हणजे काय, तर ई बुक नोट्स जे आहेत ते तुमच्या सिलेबसनुसार सेट केलेले आहेत आणि टेस्ट सिरीज आहे तो एक्झाम पॅटर्न नुसार सेट केलेला आहे. ज्यानुसार PYQs राहतात आपण त्यानुसार या वर्षीचा एक्झाम पॅटर्न सेट करून टेस्ट सिरीज बनवतो आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर या सगळ्या तुम्हाला ऑफर अवेलेबल करवण्यासाठी 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. ती स्कॉलरशिपची आहे आणि नवोदयची बॅच, दोघांच्या पण बॅचेस नुकत्याच सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला कोणती पण ऑफर अवेलेबल करायचं असेल तर या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता आपण बघूया की तुम्हाला त्या एक्झाम मध्ये काय काय राहतं. नवोदय विद्यालय परीक्षा 6वी साठी मानसिक क्षमता संपूर्ण टॉपिक व अभ्यासक्रम. तर काय काय फायदे आहेत आपले. सिलेबस बघायच्या अगोदर पॅरेंट्सला सांगू इच्छिते, मोस्टली 6वी वर्गाचे इयत्तेतले जर पेरेंट्स बघत असणार हा व्हिडिओ तर मी सांगू इच्छिते की तुमच्या पाल्यांचा एक कॉन्फिडन्स बूस्ट होणार, कारण की आपल्याला ही पूर्ण जो एरा आहे हा आपला जे आता 21st century म्हणतो यामध्ये आपल्याला पाल्ला आपला हा स्पर्धा परीक्षेचाच युग आहे हे पूर्ण. 10वी असो 12वी असो, पूर्ण 10वी 12वी झाली की आपल्याला स्पर्धा परीक्षांचाच युग स्टार्ट होतं. 12वी मध्ये सुद्धा नीट जेई आपण करतो, तर ते एक 12वी मध्ये जायच्या पहिले आपण एक काहीतरी इनिशियल बूस्ट म्हणून त्या मानसिकरित्या तयार करण्यासाठी आपल्या पाल्याला आपण हा स्कॉलरशिप मध्ये किंवा नवोदय मध्ये आपण उभं केलं पाहिजे. म्हणजे ते मानसिकरित्या सक्षम होणार की हा मी पण करू शकतो, किंवा कुठे तडजड गेली कुठे एखाद्या ठिकाणी तर आपण त्या प्रकारे पण आपल्याला कोणत्या प्रकारे कोपअप करायचं त्या गोष्टींना आपण यासाठी पण बिल्डअप करतो आपल्या पाल्यांना, है ना. मोफत आणि दर्जेदार शिक्षण इथे असतं. ठीक आहे, मोफत आणि दर्जेदार शिक्षण तुम्हाला माहितीच असणार की नवोदयच्या जेवढ्या पण स्कूल्स आहेत त्या स्कूलमधून जे पण मुलं निघतात त्यांना कधी पण 11वी 12वी किंवा नंतर पण एक वेगळाच एक स्टँडर्ड सेट केला जातो त्यांचा की अच्छा नवोदय विद्यालयाचा स्टुडंट आहेस का तू, तर एक असं प्राऊड वाला फिलिंगनी त्यांच्याकडे बघितलं जातं, कारण की त्यांचं नॉलेजच इतकं, त्यांचा सिलेबस इतका वेगळा आहे आणि म्हणूनच ही एक्झाम थोडीशी चांगल्या लेवलवर घेतलेली जाते, है ना. म्हणजे एक्झाम म्हणूनच ठेवलेली आहे की जे स्टुडंट्स त्या एक्झामला क्रॅक करतील तेच नवोदय विद्यालयामध्ये जाणार आणि गेल्यानंतर तिथला सिलेबस पण इतका चांगला असतो की आपण 11वी 12वी मध्ये पण आपल्याला या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो. <clears throat> CBSE central board च्या मार्फत अभ्यासक्रम असतो. हा अभ्यासक्रमावर आधारित CBSE वर आधारित हा सिलेबस असतो. ठीक आहे, इंग्रजी व मातृभाषा दोनपैकी कोणत्याच्यातून पण आपल्याला हे नवोदय विद्यालयामध्ये करता येतं आपलं एज्युकेशन कम्प्लीट. तर त्यामध्ये जर ही आपली पहिली स्टेप म्हणता येईल, ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलं की जर तिथे इतके एज्युकेटेड स्टुडंट्स बाहेर निघतात तिथनं, म्हणजे तिथला सिलेबस चांगला आहे, सिलेबस चांगला आहे, सगळं फ्री आहे, म्हणजे काहीतरी एक असणार. तर ते जे आहे ती आहे ही एक्झाम, ती पहिली पायरी जी आहे ती त्यांनी थोडीशी काइंड ऑफ एक लेवल वर ठेवली आहे बाकीच्या एक्झाम्स पेक्षा, स्कॉलरशिप पेक्षा एक लेवल वर असते ती. मानसिक क्षमतामध्ये प्रश्न 40 असतात, गुण 50 असतात. अंकगणितामध्ये प्रश्न 20 असतात, गुण 25 असतात. अंकगणित म्हणजेच ते आपलं क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड. ठीक आहे, त्यानंतर भाषा आपल्याला जी चूज करायची आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याच्यावर पण 20 प्रश्न असतात आणि मार्क्स 25 असतात. तसे एकूण आपले हे प्रश्न जरूर 100 असणार, पण मार्क्स हे प्रश्न 80 आहेत आणि मार्क्स 100 आहेत. तर अशी ही एकूण परीक्षा घेतली जाते. या तीनच सब्जेक्टवर आधारित ही पूर्ण परीक्षा असते. याच्यासाठीच आपण OO Academy मध्ये मुलांना तयार करतो की ही एक्झाम, ही पहिली पायरी कशी क्रॅक करायची आणि त्या रेप्युटेड इन्स्टिट्यूट मध्ये कसं जायचं. नवोदय विद्यालयामध्ये सगळं काही फ्री असतं आणि एज्युकेशन इतकं चांगलं आहे. तर ही एक्झाम तुम्हाला क्रॅक करायला ऍटलिस्ट ट्राय करायला काय जात आहे ना, की कधी कधी आपल्याला दोन मुलं असतात, मुली असतात, आपल्याला कधी कधी अफोर्ड नाही होत. आजकालचं एज्युकेशन खूप जास्त महाग झालंय जर आपल्याला CBSE pattern शिकवायचं असेल तर. तर त्यामुळे जर तुम्हाला फ्रीमध्ये जर नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला पाल्याला पाठवायचं असेल तर तुम्ही या एक्झाम साठी ट्राय करू शकता नक्कीच. ठीक आहे. आपण बॅच मध्ये हे सगळे फॅसिलिटीज अवेलेबल केले आहेत जे आपण अगोदर बघितल्या. तुम्ही इथे QR scan करून सुद्धा आपली ऍप डाउनलोड करू शकता. सब्जेक्ट काय काय आहे तर मानसिक क्षमताचे सब्जेक्ट आहे आकलन, बाकी हे सगळे आपण जो पण सब्जेक्ट आहे तो हा व्हिडिओ खूप मोठा होणार तुमच्या लहान मुलांना बघायला, त्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्ण सिलेबस बघूया. ठीक आहे. तर हा सगळा सिलेबस आपण आपल्या अकॅडमीमध्ये कव्हर करतो. ठीक आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण असो किंवा test series, e book note, e book note मध्ये तेच ऍडेड असणार ज्या सिलेबस मध्ये आपल्याला दिलेला आहे ते, आणि टेस्ट सिरीज पण त्याच प्रकारे नवोदय विद्यालयाच्या हिशोबाने ज्या प्रकारे ते क्वेश्चन विचारतात त्याच प्रकारे आपण सेट करवतो. तर तुम्हाला जर बॅच अवेलेबल करायची, बॅच जर अवेल करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता आणि आपल्या मुलाला त्या स्कूलमध्ये पाठवू शकता. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. Thank you so much.